आम्ही अजून युद्धच सुरू केलं नाही तर पाकिस्तानचे जे आहेत कित्येक हजार कोटी त्या ठिकाणी खर्च झाले. जर खरोखरच युद्ध त्या ठिकाणी झालं आणि जर समजा ते लांबलं, चिघळलं, तर पाकिस्तानची अवकात आहे का आपल्यासमोर उभा राहायची? तर पाकिस्तानला हे युद्ध परवडण्यासारखं नाही. पाकिस्तान आपल्यासमोर उभा राहू शकत नाही.
नक्कीच एक सामान्य नागरिकांना पडलेला हा प्रश्न आहे. जर भारत पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये जर युद्ध झालं तर भारताला साधारण किती खर्च येऊ शकतो आणि हा खर्च भारताला पेलणार असणार आहेत का?
माझ्या मते हा प्रश्न जो आहे आपण उलटा विचारायला पाहिजे तो यासाठी, कारण नक्कीच म्हणजे युद्ध जे आहे कुठल्याही युद्धामध्ये जे आहे अतोनात अशा प्रकारची मनुष्यहानी होत असते, अतोनात अशा प्रकारची वित्तहानी होऊ शकते. पण भारत जो आहे जगातली पाचवी सर्वात मोठी लार्जेस्ट इकॉनॉमी अशी आपण जर म्हटली, पाचवी सगळ्यात मोठी, ज्यामध्ये ऑलमोस्ट 4 ट्रिलियन डॉलरपेक्षा सुद्धा जास्त आपला GDP त्या ठिकाणी आहे, 650 बिलियन डॉलर्सपेक्षा सुद्धा जास्त आपला फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह आहे. त्या अनुषंगानं नक्कीच जर युद्ध झालं तर आपल्यावर विपरीत परिणाम होतील, पण त्याला आपण सामोरे जाऊ शकू. याच्या दुसऱ्या अँगलनं पहा, पाकिस्तान आज घडीला पाकिस्तानची सर्वात दुखती नस जर काही असेल तर त्याची गर्तेत जाणारी अर्थव्यवस्था. प्रचंड प्रमाणामध्ये महागाई आहे, प्रचंड प्रमाणामध्ये बेरोजगारी आहे. 1 किलो चिकन त्यांना घ्यायचं असेल तर तिथल्या जनतेला 800 रुपये खर्च करावे लागतात. 1 किलो तांदूळ घ्यायचे असतील तर 350 रुपये त्यांना त्या ठिकाणी खर्च करावे लागतात. ऑलरेडी जे आहे पाकिस्तानची जनता जी आहे परेशान आहे. पाकिस्तानचा एकूणच GDP आपण जर पाहिला तर एकट्या महाराष्ट्र राज्याचा जेवढा GDP नसेल त्याच्यापेक्षा सुद्धा कमी GDP पाकिस्तानचा आहे. 15 बिलियन डॉलर एवढा त्यांचा फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह आहे. मग अशी सगळी परिस्थिती असताना 22 एप्रिलचा जो हल्ला त्या ठिकाणी झाला आणि त्यानंतर भारतानं जी दमखम अशा प्रकारची भूमिका घेतली, पाकिस्ताननं सुद्धा जे आहे त्यांची तयारी सुरू केली, एअर एक्सरसाइजेस केले, त्यांचे काही डिव्हिजन जे आहेत लॉजिस्टिक मुवमेंट त्यांनी केली. मागच्या 2च आठवड्यामध्ये काही हजार कोटींचा खर्च फक्त तयारीसाठीच पाकिस्तानला लागला. आम्ही अजून युद्धच सुरू केलं नाही तर पाकिस्तानचे जे आहेत कित्येक हजार कोटी त्या ठिकाणी खर्च झाले. जर खरोखरच युद्ध त्या ठिकाणी झालं आणि जर समजा ते लांबलं, चिघळलं, तर पाकिस्तानची अवकात आहे का आपल्यासमोर उभा राहायची? पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेकडे तेवढा पैसा आहे का? पाकिस्तानची जनता एवढं जे आहे युद्ध त्या ठिकाणी लांबवू देईल का? त्यांची क्षमताच नाहीये. म्हणून खऱ्या अर्थानं अर्थव्यवस्थेच्या अनुषंगानं पाहिलं तर पाकिस्तानला हे युद्ध परवडण्यासारखं नाही. सामरिक क्षमता आणि बाकीचे जे आहेत आमचे जांबाज जवान हा तर प्रश्न वेगळाच राहिला, पण आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा आणि आर्थिक दृष्टिकोनातून सुद्धा पाकिस्तान आपल्या समोर उभा राहू शकत नाही.